नवीन मराठी व्हिडिओमध्ये स्वागत आहे आणि ते देखील सकाळच रत्नागिरी स्टेशनवरून. बघा रत्नागिरी स्टेशन आणि घड्याळात वाजलेले आहेत 4:52. तर आपला योग आला आहे पुन्हा एकदा गावी यायचा आणि त्या योगाला योग देत आपण पोचलो आहोत रत्नागिरी स्टेशनला. आता मँगलुरू ट्रेन आली आहे आपली मुंबईवरून. सो त्याच ट्रेनने मी देखील आलो आहे. सो आता गाडी येईल आपली तिकडे, जे माझं बोर्ड दाखवतो तिकडे आपली लालपरी येईल आणि तीच बस डायरेक्ट आपल्याला आपल्या मस्तपैकी गावात सोडेल. सो त्या गाडीची वाट बघतोय, लालपरीची वाट बघतोय. लालपरीच्या प्रवासात तुम्ही देखील सोबत राहा माझ्या. मस्तपैकी लालपरीने किती वर्षानंतर आपण प्रवास करूया. आणि सुंदर असं एकदम क्लायमेट झालेलं आहे, मस्त पौर्णिमेचा चंद्र आहे असा. आणि कालच सगळीकडे आपल्या कोकणामध्ये टिपूर झालं आहे 5 तारीखला. काही गावात अजून देखील बाकी आहेत, काही गावात होणार आहे, काही गावात आहेत यात्रा अजून देखील चालू. सो मस्तपैकी त्रिपुरा पौर्णिमेचा जो हा एक सुंदर असा क्षण असतो. सो मला तर मिस झाला, दाखवेन जर मला दाखवता आलं तर गावात जाऊन काय कार्यक्रम चालू असतील तर मी नक्की दाखवेन. तर बघाल तुम्ही तर रत्नागिरी स्टेशनला अशी रेल्वे स्थानकावरून बस स्टॉपला जायला बस येते. या बसचा थांबा इथे असतो बरोबर स्टेशनच्या बाहेर. आणि आता ही बस लोकांना घेऊन जाणार 16 रुपयामध्ये मस्त बस स्टॉपला म्हणजे डेपोमध्ये. आणि मग डेपोतून लोक प्रत्येकाच्या गावी जातील जिथे जिथे जायचं त्यांना तिथे. तर आपल्या गावात जाणारी गाडी आलेली आहे. ही बस जी आहे ती डायरेक्ट जाते आपल्या वाडीत. बघा हर्ष एकदम खाली आहे, मस्तपैकी खाली गाडी आहे, हर्षे बोलतात. सो आधी ही जाते आपल्या खाली डेपोमध्ये, मग डेपोतून ही गाडी कन्वर्ट होते आपल्या वाडीत जायला. तिचा असा प्रवास असतो. आता ही येते डेपोला आधी. हे बघा रत्नागिरी स्टेशनच्या बरोबर बाहेरच थांबते. मस्त असे लाल डब्बा, किती वर्षानंतर सुंदर प्रवास, मजा येते. तरी गाडी लागली आता आपल्या इकडे जायला. आणि हा पूर्ण रत्नागिरीचा नवीन डेपो. सो बघा ही आता गाडी आणि अशाच लाईनमध्ये सगळ्या गाड्या लागल्या. सो मोस्ट ऑफ हे इथून त्याची एंट्री आहे नवीन डेपोची. ते खूप लांबपर्यंत बनवले तिथपर्यंत. आणि ही इथून गाडी. सो मी तुम्हाला आत्ता दाखवतो ते फ्रंट साईड आहे आणि बॅक साईड आहे.
बघा ही जी आहे ही फ्रंट साईड आहे सगळ्या स्थानकांची, म्हणजे स्थानक बनवले असे वेगवेगळे, त्यांची सगळ्यांची फ्रंट साईड आहे. आता आली आपली बस आणि डेपोमध्ये आली. बघा हा डेपो आहे नवीन रत्नागिरीचा सगळा बनवलेला. सो ह्या डेपोमध्ये आली आता बस आणि 5 मिनिटामध्ये इथून निघेल. सो ही निघाली बस का सरळ आपल्या वाडीमध्ये जाईल. ही बस सरळ आपल्या इकडे. सो इथून येते आणि मोस्ट ऑफ रत्नागिरी स्टेशनवरून डायरेक्ट डेपोत येते आणि हा डेपो आहे. बघा आता सगळ्या गाड्या जिथे जिथे त्यांना जायचं आहे तिथे तिथे जातात सगळ्या. तर मस्त अशी सकाळ झाली आहे. लालपरीतून आपण अर्ध्यापर्यंतचा रस्ता केलेला आहे क्रॉस, अर्ध्यापर्यंत आलेलो आहे. हो, अर्ध्यापर्यंतचा रस्ता आपण सर केलेला आहे आणि मस्त असं एक क्लायमेट आहे बघा गावी, सुंदर. सो मी देखील खूप वर्षाने आता लालपरीत दिसतो. आता सध्या टोचायला लागलो आहे. मी रात्री जे मुंबईवरून गावी येतो, सो ही सकाळची जी आहे ती ST मस्तपैकी असते आपल्या रेल्वे स्थानकावरून, रेल्वे स्टेशनवरून डायरेक्ट. त्या कारणामुळे मी येतो, नाही तर माझा देखील प्रवास होता होत लालपरीचा. खूप सुंदर आणि मस्त असं वाटलं. लहानपणीच्या सगळ्या आठवणी अशा ताज्या होतात. लहानपणी आम्ही अक्षरशः गावाकडून मुंबईला, बॉम्बे सेंट्रलला डायरेक्ट आम्ही लालपरीने जायचो, म्हणजे लाल डब्याने जायचो, आम्ही STने जायचो. ते सगळे दिवस आठवतात आम्हाला की आम्ही कसे जायचो गावावरून मुंबईला. एवढं सुंदर अशा आठवणी आहेत सगळ्या, त्या परत जगायला आवडतात, मजा येते. हो बघा किती सुंदर आहे कोकणातल्या वाडी. जे आमच्या इथलं एक गाव आहे गावडे आंबेरे म्हणून, त्या गावडे आंबेऱ्यातलं ही वाडी आहे. बघा किती सुंदर आहे असं दृश्य कोकणातलं. मस्त माडाचे झाड वगैरे लावलेत त्यांनी घराजवळ. भडे गाव आहे भडे, आणि सुंदर सुंदर अशी घरं आहेत जवळजवळ आणि मस्त असं वातावरण असतं या गावचं पण. बघा हे पप्पांच्या मावशीच्या मुलाचं घर, हे पण.
ही अशी वाडी आहे त्यांची सगळी. हे पप्पांच्या आजोळ आहे. ही बघा, ही सगळी वाडी आहे. म्हणजे ह्या वाडीमध्ये पप्पा सगळे लहानाचे मोठे झाले, ते जेव्हा डोरल्यात होते तेव्हा. आणि हे त्यांच्या मामाचं गाव आहे, म्हणजे त्यांचा आजोळ आहे. सो हे त्यांचा आजोळ आहे. तर मी तुम्हाला याच्यासाठी दाखवतोय कारण मला इथे यायला नाही भेटत. ते बोलतात येऊया येऊया, पण त्यांना देखील वेळ नाही भेटत. सो म्हणून मी तुम्हाला हे असंच दाखवतोय व्हिडिओमध्ये. आता यायला भेटलंय तर कधीतरी येऊ इकडे आणि याचा देखील व्हिडिओ करू, या गावचा देखील, आणि बघू या गावात देखील आपण फिरू थोडंफार, कारण आपल्या बाजूचंच गाव आहे, माझ्या पप्पांचं आजोळ. सो हे सगळे त्यांच्याच मित्रांची वगैरे घर आहेत. सो आपण एकदा नक्की येऊया इकडे आणि मी तुम्हाला नक्की हे गाव दाखवेन, पूर्ण एक्सप्लोअर करू.
ते वरती पण म्हटलं ही गाडी जाते ना, तर म्हटलं ह्यांनी.
पूर्ण धुकं धुकं झालंय. पोचलोय आपण फायनली, उतरलोय बसमधून. रत्नागिरीवरून येऊन आपल्या गावी पोचलो. सगळं धुकं आहे. मगाशी दाखवलं मी तुम्हाला की उतरलो रत्नागिरीवरून आपल्या गावात उतरलो आणि खूप असं धुकं पसरलेलं होतं. मी एक छोटीशी क्लिप देखील शूट केलं आहे. समोरचं काहीच दिसत नव्हतं, फक्त धुकं आणि धुकं, आणि व्यवस्थित दिसत पण नव्हतं समोरचं. तर असं काहीसं वातावरण आहे सुंदर. आता पाऊस गेला आहे प्रॉपर आणि हिवाळा चालू झाला आहे. जत्रेतला खाऊ, जत्रेतला खाऊ. काल त्रिपुरी पौर्णिमा होती टिपऱ्यातलं, तर कोकणातला जत्रेतला खाऊ.
खाजा.
खाजा बोलते ना भाई, खाजा भाई.
आणि ते लाडू.
आणि हे लाडू, शेवयाचे लाडू, शेवचे लाडू. आता मी कॅमेरा माझ्या चेहऱ्यासमोर नाही नेणार कारण मला आलाय डोला, आणि डोळा आल्या कारणामुळे एकदम विचित्र दिसतंय. तर आता गॉगल जेव्हा मी आणतील आता माझे काका, तेव्हाच मी चेहरा दाखवेन, तोपर्यंत चेहरा दिखाना मना आहे. तर पब्लिक, आपल्या गॉगलची सोय केलेली आहे अण्णांनी माझ्या, कारण डोळे आल्या कारणामुळे सकाळपासून मी काहीच ब्लॉग करत नव्हतो, काहीच म्हणजे काहीच नाही, कारण ते तुम्हाला बघायलाच विचित्र वाटेल आणि मला दाखवायला देखील. सो डोळे आल्या कारणामुळे आपण सकाळपासून शांत होतो, आरामच करत होतो. आत्ता जस्ट औषध देखील आणलं आहे रत्नागिरीवरून काकांनी, आणि हा गॉगल देखील स्पोर्ट्स गॉगल आहे. थोडं तेव्हा आत्ता बरं वाटतंय मला. सो आपलं हे बांधकाम मी मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलं होतं, ज्यांनी तो ब्लॉग बघितला नाही तो बघा, खूप सुंदर ब्लॉग आहे. सो हे बांधकाम म्हणजे हे गडग्याचं आपण काम चालू केलं आहे आपल्या घराच्या गडग्याचं काम. सो त्याला आहे ना पाणी द्यायचं असतं, कारण थोडं पाणी दिल्यावर धरून राहतं व्यवस्थित. सो ते आता पाणी द्यायचं काम करूया. इकडे ड्रम आहे, असं पाणी देऊया ह्याला, कारण आता 2 दिवस झाले प्रॉपर कडक ऊन आहे आणि काम देखील थोडंसं त्या लोकांनी स्टॉप केलं आहे. स्टॉप याच्यासाठी केलं होतं कारण गावी आहे, काल होती त्रिपुरी पौर्णिमा, म्हणजे टिपूर बोलतात कोकणामध्ये. सो तो फेस्टिवल होता आणि त्या कारणामुळे सगळीच लोकं त्या कामाला लागलेली असतात त्या फंक्शनमध्ये. सो आपलं हे काम जे आहे ते उद्यापासून पुन्हा एकदा कार्यरत होईल. सो आपण आता हे सगळं असं पाणी मारून घेऊया, जेणेकरून त्या ओलाव्यामुळे तडा जाणार नाही, व्यवस्थित ओलावा राहील. आता आपण ब्लॉग करू शकतो. आता मला देखील थोडंसं मजा येते, कारण ब्लॉग करत नव्हतं गावी आल्यावर तर मला कसं तरी होत होतं. सो थोडा ब्लॉग वगैरे करूया. ठीक आहे, अजून काय काय होतं आहे पुढे ते तुम्ही ब्लॉगमध्ये बघालच. गावाकडची संध्याकाळ, पाखरांचा मस्त चिवचिवाट ऐकायला येत असेल तुम्हाला. गावाकडची संध्याकाळ कोणाचं आहे, मग कुठलंही गाव असो कोणाचं, संध्याकाळ एक वेगळीच असते, अविस्मरणीय, खूप मजा. सो असा संध्याकाळी एक वेगळंच वातावरण, एक वेगळाच शांत असतं. आता हे काम आपण कंप्लीट करूया आणि मग पुढे भेटतो तुम्हाला ब्लॉगमध्ये.